अखेर पापाचा घडा भरला आणि PWDचा भ्रष्टाचार हा पुराव्यानिशी बाहेर आला. खर तर PWD Jawhar हे भ्रष्टाचाराचं आगर आहे आणि त्याची मूळ गंगोत्री ही मंत्रालय. मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी, मंत्री, काही आमदार, खासदार आणि काही लोकनेते, नेते असे सर्व पक्षीय लोक या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत. 2010 पासून आम्ही याच चॅनलवर सांगतोय की PWD मध्ये प्रत्येक कागद हा खोटा आहे, हा चुकीचा आहे. अनेक वेळा आम्ही तक्रारी केल्या, पुरावे दिले. अगदीच IIT सारखी चौकशी नेमली गेली, SIT नेमली गेली. प्रत्येक चौकशीमध्ये पुराव्यानिशी भ्रष्टाचार सिद्ध झाला. मात्र खालपासून वरपर्यंत सर्वजण अडकलेले असल्याने, प्रत्येक जण या भ्रष्टाचारामध्ये सहभागी असल्याने कारवाई कोणावर होत नव्हती, गुन्हे दाखल होत नव्हते. मात्र शंभरी एकदा भरली की एक छोटीशी चूक हातून त्यांच्या घडते आणि त्याच्यानंतर भ्रष्टाचार हा उघड होतो. अशाच प्रकारची एक छोटीशी चूक ही ठेकेदारांच्या हातून झाली आणि त्याच्यानंतर एक मोठं कांड बाहेर आलं. सध्या गाजतंय ते जव्हार PWD मधील 111 कोटींचं प्रकरण. विक्रमगडचे नगराध्यक्ष पिंका पडवळे या प्रकरणामध्ये अटक झालेली आहे. त्यांच्याबरोबर PWDचा एक छोटा कर्मचारी तोही अटक झालेला आहे. चौकशी जर निपक्षपातीपणे झाली तर त्याचे धागेदोरे हे थेट मंत्रालयापर्यंत पोहोचतील आणि अनेक लोक याच्यामध्ये गजाआड होतील. त्याच्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, नेते असतील आणि त्याचबरोबर कर्मचारी आणि अधिकारी असतील. आता चूक काय झाली हे आपण बघूया. हा जो चेक आहे, हा चेक गेली 2 दिवस हा व्हॉट्सअपवर फिरतोय. या चेकवरती जर तुम्ही तारीख बघितली तर तारीख आहे 7 नोव्हेंबर 2025. म्हणजे भ्रष्टाचार किती बिनदिक्कतपणे केला जातो आणि आम्ही काहीही केलं तर ती खपून जाईल या निष्काळजीपणामुळे हे सगळं उघडकीस झालेलं आहे. हा चेक 2016च्या चेकबुक मधला आहे. म्हणजे चेकबुक जे लंपास झालंय ते 2016 पासून ठेकेदारांनी तिथले अनेक चेकबुक ही लंपास केलेली आहेत, अनेक कागदपत्र ही लंपास केलेली आहेत, सगळ्यांच्या खोट्या सह्या मारल्या जातात. इथे हाईट अशी झाली की इथे जे अकाउंटंट आहेत ते अकाउंटंट राकेश रंजन यांची सही आहे. चेक आहे 7/11/2025 चा आणि हे राकेश रंजन 30 ऑक्टोबरला बदली करून निघून गेलेले आहेत. जे 30/10 यांची बदली झालेली आहे ते 7/11 म्हणजे दुसऱ्या महिन्यामध्ये ते सही करतात. हे पहिला फ्रॉड. दुसरा फ्रॉड असा आहे की जी चूक चेक लिहिताना झाली आणि त्या एकाच चुकीमुळे, म्हणजे खरं तर 31,000 या एका शब्दाने ठेकेदारांना याच्यामध्ये अडकवलं गेलंय. सध्या एक ठेकेदार अडकलाय, असे 5-25 ठेकेदार सहज गजाआड होतील, एवढं मोठं एक प्रकरण आहे. चेक जो डिमांड ड्राफ्टसाठी दिला गेला त्याच्यावरची रक्कम होती 111,69,01,810. सहसा ही रक्कम PWDचे अधिकारी कोटी आणि लक्ष याच्यामध्ये लिहितात. इथे मात्र लिहिताना लिहिलं की 1,116,331,800 ओनली. आता 3000 नंतर पुन्हा एकदा 31,000 ही रक्कम लिहिली गेली. म्हणजे अक्षरीमध्ये लिहिताना ती चुकीच्या पद्धतीने लिहिली. जिथे 100 लिहायचं होतं तिथे 31,000 लिहिलं आणि बँक मॅनेजरच्या लक्षात आलं की अंकी जरी बरोबर असलं तरी अक्षरी चुकीचं आहे. अक्षरी आणि अंकामध्ये फरक झाल्यानंतर बँक मॅनेजरने PWD मध्ये हा चेक त्यांच्या कर्मचाऱ्याने घेऊन पाठवला आणि तेव्हा लक्षात आलं की हा चेक आपल्याकडनं दिला गेलेला नाही. बातमी लिकेज झाली. PWD मधील काही कर्मचाऱ्यांनी ही बातमी बाहेर फोडली आणि त्याच्यानंतर त्याची चर्चा सुरू झाली. म्हणजे ही चर्चा सुरू झाली होती 8 नोव्हेंबर 2025 पासून. म्हणजे 8 तारखेपासून ही चर्चा सुरू झाली होती, ती 27 ला तिचा एंड झाला. एंड याच्यासाठी झाला की एकमेव लोकप्रतिनिधी सुनील भुसारा हे याच्यामध्ये पडले, ते विकले गेले नाही, ते मॅनेज झाले नाही. म्हणजे आतापर्यंतचा इतिहास आहे की ठेकेदार प्रत्येक आमदाराला, खासदाराला, लोकप्रतिनिधीला, नेत्यांना, पत्रकारांना सगळ्यांना मॅनेज करतात, त्यांना हवी तेवढी रक्कम देतात. कारण कोट्यावधी रुपयांचा हा व्यवहार असतो. आमच्याकडचे लोकप्रतिनिधी किंवा आमच्याकडले लोकनेते हे जास्तीत जास्त 50,000 लाख रुपयामध्ये विकले जातात. इथे त्यांच्या तोंडावर 25 लाख, 50 लाख फेकले जातात आणि त्यामध्ये शांत बसतात. इथे सुनील भुसारा यांनी मात्र मॅनेज न होता हे प्रकरण उचललं, बाहेर काढलं, पत्रकारांकडे पोहोचवलं, अगदी चेक सहित ते बाहेर आलं. म्हणजे खरं तर हा चेक, त्याच्यावरची नावं, हे सगळं PWDच्या कर्मचाऱ्यांनीच बाहेर काढलं. ते एक अक्षरी 31,000 लिहिलं गेलं. आणि पहिली गोष्ट, चेक लिहिताना लिहिला गेलाय की 1,116,331,800 ओनली. ज्यांनी हा चेक लिहिलाय त्यालाही ही रक्कम त्याच्या डोक्याच्या वरची असेल आणि म्हणून त्याला ते अक्षरी लिहिता आलं नाही. खरं तर 111,63,01,810 रुपये हे सरळ त्याच्यामध्ये लिहिणं होतं, मात्र त्याच्यामध्ये मिलियन बिलियन आलं. चेक तपासायला गेला, कर्मचाऱ्यांकडून जेव्हा नकार आला तेव्हा स्वतः बँक मॅनेजरने चौकशी केली, बँक मॅनेजर PWD मध्ये गेले आणि प्रकरणाला वाचा फुटली. आता या प्रकरणामध्ये जेव्हा हे प्रकरण अंगाशी येत आहे, मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतंय हे लक्षात आल्यानंतर इथले कार्यकारी अभियंता यांनी जव्हार पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली. माझ्या हातामध्ये FIR आहे. या FIR मध्ये काय लिहिलंय ते आपण बघूया. जव्हार पोलीस स्टेशनमध्ये फसवणूक करण्यासाठी बनावटीकरण करणे यासाठी गुन्हा दाखल केलेला आहे. 28/11/2025 रोजी रात्री 11:30 वाजता, म्हणजे काल रात्री 11:30 वाजता गुन्हा दाखल झालाय. याच्यामधील ओवी कंस्ट्रक्शनचे मालक निलेश पडवले यांना रात्री 1 वाजता ठाण्यातून तात्काळ अटक केलं गेलंय. आणि गुन्हा घडण्याची जी वेळ आहे 7/11/2025 ते 25/11/2025 या दरम्यान तो झालेला सांगितलं जात आहे. कलम लावले 336, 338, 318चा 1, 318चा 4 आणि 303चा 5 याप्रमाणे हा गुन्हा दाखल आहे. गुन्हा रजिस्टर नंबर आहे 281/2005. त्यांनी फिर्याद दिले ते आहेत नितीन वामनराव भोये, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, जव्हार. आरोपींची नावं त्यामध्ये टाकलेली आहेत. यज्ञेश अंभिरे हा तिथला शिपाई आहे, जो BDS काढायचा किंवा चेक द्यायचा तो तिथला शिपाई यज्ञेश अंभिरे हा सगळा कारभार बघायचा, याला अटक करण्यात आली. ओवी कंस्ट्रक्शनचे मालक निलेश रमेश पडवळे हा एक आरोपी, यालाही अटक करण्यात आली. आता FIR मी पूर्ण वाचतो, म्हणजे FIR मध्ये काय लिहिलं ते बघा. फिर्यादी यांनी फिर्याद दिली की त्यांचे सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार कार्यालयातील चेक क्रमांक 69218 069218 हा आमच्या चालू सिरीज मधील चेकबुक मधील नसून सदर चेकवर असलेली सही मी अथवा आमच्या कार्यालयाच्या अकाउंटंट यांनी केले नसल्याबाबतचा खुलासा अकाउंटंटनी केला आहे. तसेच चेकवरील हस्ताक्षर व दिनांक मी अथवा माझा अकाउंट यांनी लिहिलेली नाही. हे जो चेक लिहिला गेलाय त्यात कार्यकारी अभियंता म्हणतात की आमच्याकडे चेक सिरीज आता जी चालू आहे त्याच्यातला नाहीये. आम्ही जेव्हा तपास केला तेव्हा आम्ही सांगितलं, माहिती झालं ते होतं 2016चं हे चेकबुक त्यावेळेस चोरीला गेलं होतं. आणि या संदर्भामध्ये 2018ला आम्ही याच चॅनलवर सांगितलं होतं की इथले चेकबुक हे चोरीला गेलेले आहेत, इथली कागदपत्र चोरीला गेलेले आहेत, 1000 कोटींचा हा भ्रष्टाचार आहे आणि याची कागदपत्र लंपास झालेली आहेत. या संदर्भात मी तिन्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती. म्हणजे आधी जे उद्धव ठाकरे, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस या तिघांना मी पत्रव्यवहार केलेला आहे. माझ्या फेसबुकवर हा सगळा पत्रव्यवहार अवेलेबल आहे. का मी सांगितलं होतं की 1000 कोटींचा भ्रष्टाचार आहे आणि जव्हारमधील कागदपत्र ही लंपास केलेले आहेत, त्याच्यामधलं हे चेकबुक आहे.
पुढे ते लिहित आहेत, State Bank of India Jawhar यांना देण्यात आलेला 111,63,31,810 इतक्या रकमेचा चेक हा ओवी कंस्ट्रक्शन यांना डिमांड ड्राफ्टद्वारे रक्कम अदा करण्याबाबत 7/11/25 अशी तारीख असलेला चेक आमच्या कार्यालयामार्फत माझे व आमच्या अकाउंटच्या सहीनुसार दिला गेलेला आहे. मात्र या सह्या खोट्या आहेत, हस्ताक्षर आमच्याकडे नाही आहे. बँकेकडे चेक घेऊन जाणारा यज्ञेश आंबिरे हा बँकेत चेक घेऊन जाऊन तो तिथे गेलेला चेक न वटल्याने त्याच्या चौकशीसाठी ओवी कंस्ट्रक्शनचे मालक निलेश रमेश पडवळे व इतर दोन इसम, आता हे दोन इसम कोण आहेत तेही आता पोलिसांनी ओळखलेलं आहे, त्यांना बाहेर ताब्यात लवकरच घेतलं जाईल. हे दोन इसम बँकेत आले असल्याने बँक मॅनेजर यांनी सांगितले. कार्यालयाला कोषागाराकडून इश्यू झालेले चेक पुस्तकेतील चेक क्रमांक हा बनावट सह्या करून स्टेट बँक यांच्याकडे वटवण्यासाठी दिला होता. संगनमत करून शासनाची आर्थिक फसवणूक करून आर्थिक फायदा करण्याच्या प्रयत्न केल्याने त्यांच्या विरुद्ध व सोबत कार्यालयातील इतर कोणी कर्मचारी या कृत्यात सामील असतील त्यांच्या विरुद्ध माझी फिर्याद आहे, अशी तक्रार केलेली आहे. आता तात्काळ सूत्र हलली, निलेश पडवळे यांना रात्री अटक केलं. आज कोर्टात हजर केल्यानंतर त्यांना 4 डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. आता स्कॅम कसा होता ते बघा. जेव्हा PWD मधून एखादं बिल दिलं जातं तेव्हा ते बिल म्हणजे CMP केलं जातं अकाउंटंट कडून, म्हणजे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन तिथे होतं. म्हणजे पहिल्यांदा BDS काढली जाते. आता BDS कोण काढतं? तर BDS executive engineer काढतो. पण या बिलांसाठी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांचा पासवर्ड हा तिथल्या एखाद्या क्लर्ककडे त्यांनी दिलेला असतो. तसा हा नितीन भोये यांनी एखाद्या क्लर्ककडे तो BDS काढण्यासाठी पासवर्ड दिला असेल, त्या पासवर्डचा गैरवापर झालेला दिसतो. आणि CMP जे केलं जातं, म्हणजे ऑनलाईन प्रोसिजर जी होते ती अकाउंटंट जो असतो त्याच्या पासवर्डने होते. आता अकाउंटंटला बायपास करण्यासाठी मग ही शक्कल लढवली गेली की आपण ड्राफ्ट काढायचा, कारण अकाउंटंट नवीन आलेला होता. हा नवीन अकाउंटंट असं काही करणार नाही. 111 कोटींचा हा व्यवहार आहे, मग आपण ड्राफ्ट काढूया. ड्राफ्ट काढून तो एखाद्या बोगस अकाउंट खोलून, म्हणजे असे अनेक बोगस अकाउंट खोललेली आहेत, त्याच्यामध्ये पैसे चेक वटावले, यापूर्वी ह्या घटना घडलेल्या आहेत, तसंच अकाउंट काढून डिमांड ड्राफ्टद्वारे ते पैसे वटवायचे होते. आणि म्हणून हा डिमांड ड्राफ्टची आयडिया त्यांनी काढली आणि ती अंगास आली. खरं तर PWD मधील कोट्यावधी रुपयांची बिलं ही ऑनलाईनद्वारे ठेकेदाराच्या खात्यामध्ये जमा होतात, RTGS केलं जातं. त्याच्यासाठी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि अकाउंटंट या दोघांच्या सह्याने किंवा त्यांच्या दोघांच्या पासवर्डने ते पैसे वर्ग होतात. इथे मात्र ड्राफ्ट काढण्यासाठी जे जुनं चेकबुक होतं ते जुनं चेकबुक वापरलं गेलं, डिमांड ड्राफ्ट काढण्यासाठी पत्र दिलं गेलं आणि एक 31,000 हा शब्द चुकला, तो जर शब्द चुकला नसता तर तो ड्राफ्ट निघाला असता, 111 कोटी वर्ग झाले असते. किंवा त्याच्यामधले जे आकडे आहेत म्हणजे 4 रकमा आहेत, त्या 4 रकमांची बेरीज 111 कोटी आहे. या पद्धतीने जर छोट्या छोट्या रकमा करून जर काढले गेले असते तर तेही जिरले असते, किंवा ते चेक जर व्यवस्थित लिहिले असते तर 111 कोटी हे हडप झाले असते. अशाच पद्धतीने अनेक चेक हे वटावले गेलेले आहेत. कोट्यावधी रुपयांचा फ्रॉड आहे. आमची तक्रार होती, म्हणजे 2021 ला आम्ही तक्रार केली आहे की 1000 कोटींची खोटी बिलं, बोगस बिलं ही जव्हार PW मध्ये निघालेली आहे. आता याची जर चौकशी झाली, आता चौकशी होणार नाही, कारण याचे धागेदोरे जर नीट गेले तर थेट मंत्रालयांपर्यंत जातील, की मंत्रालयातून निधी वर्ग होतो, त्यांच्या नावाने येतो आणि इथल्या इथे काढला जातो. गेल्या वर्षभरामध्ये म्हणजे मार्च एंडला अशाच प्रकारे अनामत रकमा डिपॉझिट ह्या काढल्या गेल्या होत्या. अगदीच आतली माहिती म्हणजे आता 15 दिवसापूर्वी जे चेक निघालेले आहेत त्या 15 दिवसापूर्वी निविदाच काढल्या गेलेल्या नाही, असे काही चेक हे काढले गेले, पैसे ट्रान्सफर झाले. म्हणजे 35 कोटी रुपयांचा फ्रॉड हा 15 दिवसापूर्वीचा आहे. म्हणजे गेले अनेक वर्ष हा भ्रष्टाचार सातत्याने होत होता. एक छोटीशी चूक झाली आणि त्याच्यामध्ये पिंका पडवळे हा गजाआड झाला. आता याच्यामध्ये पिंका पडवळे एकटा आहे का? तर पिंका पडवळे एकटा नाही, याच्यामध्ये 6 ठेकेदार, 4 कर्मचारी, 2 अधिकारी आणि मंत्रालयातील वरिष्ठ पातळीवरील नेते हेही या प्रकरणामध्ये सहभागी आहेत. त्याच्यामुळे हे प्रकरण उघडकीस आलं जरी असलं, पेपरमधून गाजत जरी असलं, निवडणुकीचा काळ असल्याने ते प्रकरण शेकवण्यासाठी त्याचा गाजावाजा होत असला तरी आम्हीच सांगतोय की या प्रकरणाचं आउटपुट फारसं काही निघणार नाही. म्हणजे शासनाच्या मनामध्ये जर खरोखर असेल तर प्रकरण काढलं जाईल, पण जेव्हा प्रकरण काढलं जाईल तेव्हा बांधकाम मंत्री म्हणजे अगदी छगन भुजबळांपासून तर आतापर्यंत सर्वांच्या अंगास हे प्रकरण शेकेल, कारण याच्यामध्ये सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे, सगळे वाटेकरी आहेत, सगळे भागीदार आहेत. कारण एका छोटा ठेकेदार 111 कोटी हा एकटा खाऊ शकत नाही. 111 कोटीचा जेव्हा फ्रॉड करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा खालपासून वरपर्यंत सगळी यंत्रणा त्याच्यामध्ये सहभागी झालेली असते. यामध्येही ती सहभागी झालेली आहे. आता बघूया खऱ्या अर्थाने उघडकीस आलेलं प्रकरण. म्हणजे मी आजही सांगतोय की जव्हार PWD मध्ये प्रत्येक कागद हा खोटा आहे, तिथले एकही कागद हे खरे नाहीये. म्हणजे मी आतापर्यंत केलेल्या ज्या तक्रारी आहेत त्याच्यामध्ये पुराव्यानिशी, म्हणजे मी पेपरमधून लिहिलंय, मी पुस्तकं त्यामध्ये प्रकाशित केलेले आहेत, मी निवेदनं दिलेली आहेत, प्रत्येक गोष्ट ही पटवून दिले, पुरावे दिले आणि मंत्रालयामध्ये चौकशी झाल्यानंतर ते खरं ठरल्यानंतरही कुणावर ही कारवाई झालेली नाही. म्हणजे वाडा तालुक्यातील गारगाव परिसरामध्ये जो 52 कोटींचा भ्रष्टाचार झाला त्याची चौकशी झाली. अधीक्षक अभियंता रायगड गोसावी यांच्या हाताखाली कमिटी नेमली गेली. या कमिटीचा अहवाल आहे तो मंत्रालयात धूळ खात पडलेला आहे. कोणावर ही कारवाई झालेली नाही, कारण त्याच्यामध्ये आमदाराचा पीए गुंतलेला होता आणि आमदाराच्या पीएला उचललं असतं तर थेट आमदार जेलमध्ये गेला असता. म्हणून ते प्रकरण आजही दाबलेलं आहे. प्रकरण संपलेलं नाही आहे. ते प्रकरण जेव्हा बाहेर येईल तेव्हा आमदारांच्या ते गळ्याशी. असे अनेक आमदार, असे मंत्री, लोकनेते जर हे प्रकरण जर खरोखर बाहेर आलं तर ते गजाआड होतील. एकटा पिंका पडवळे हा जबाबदार नाहीये, तर इथे 6 ठेकेदार या 111 कोटीमध्ये गुंतलेले आहेत.